आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
महाविकास आघाडी जोरदार तयारी सुरू, परंतु अद्याप भाजपाची यादी जाहीर नाही. Dhule महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भाजपची यादी जाहीर झालेली नसताच दुसरीकडे मात्र महाविकास आघाडीची जोरदार तयारी सुरू आहे. महापालिकेच्या निवडणुकीत जागा वाटपात महाविकास आघाडीकडून 30-30-14चा फॉर्म्युला निश्चित झालाय. शिवसेना ठाकरे गट आणि मनसेला 30 जागा, काँग्रेसला 30 जागा आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाला 10 जागा असा हा फॉर्म्युला ठरला असून शिवसेनेच्या वतीनं इच्छुक उमेदवारांना एबी फॉर्म देण्यात येत आहेत. सत्ताधारी भाजपला सत्तेतून खाली उतरवण्यासाठी महाविकास आघाडी एकत्र झाली असून प्रमुख विरोधक म्हणून महाविकास आघाडी ही निवडणूक लढवणार असल्याचं शिवसेना ठाकरेचे जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे यांनी स्पष्ट केलंय. प्रतिनिधी परीक्षित परदेशी, Dhule.
फुटलेला आहे का आणि कशा पद्धतीने जागा वाटप झाला?
महाविकास आघाडीच्या काँग्रेस, शिवसेना आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचा फॉर्म्युला आमचा ठरलेला आहे, 30-30 आणि 14. काही ठिकाणी त्यांचे कार्यकर्ते उत्साही, काही ठिकाणी आमचे कार्यकर्ते उत्साही. अगदी 2-3 ठिकाणी कुठं मैत्रीपूर्ण लढत होऊ शकतात, पण बाकीच्या सर्व जागा आम्ही भारतीय जनता पक्षाला हरवणं हेच उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून महाविकास आघाडी अशी भक्कम केलेली आहे. मला शिवसेनेच्या वाट्याचे आम्ही जागा देणार आहोत, ते समाधानी आहे.
परंतु
मग तिघही पक्षाला जवळजवळ मान्य आहे की आम्ही एकमेक आमच्या त्यांच्या प्रभागातले जर कोणी इच्छुक आमच्याकडे आले, आम्ही त्यांना सांगतो की बुवा ही जागा काँग्रेसला गेलेली, काँग्रेसकडे तुम्ही उमेदवारी करा. शेवटी महाविकास आघाडी एकत्र ठेवण्याचं काम शिवसेना निश्चितपणे एका जबाबदारीने निभावते.
किती जागांवर?
अतिशय म्हणजे महापौर हा शिवसेना म्हणजे आमच्या महाविकास आघाडी तिच्या सिंहाचा वाटा राहील महापौर म्हणून.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.